लोकशाहीच्या नावानं चांग भलं. सध्या निवडणूक आयोग प्रचंड चर्चेत आहे आणि हा निवडणूक आयोग मतदार याद्यांमुळे चर्चेत आहे. हा निवडणूक आयोग हा बोगस मतदारांमुळे चर्चेत आहे. हा निवडणूक आयोग मतदारांच्या पत्त्यामुळे पण चर्चेत आहे. आणि हाच निवडणूक आयोग ठरवतो पक्षाला कुठलं चिन्ह द्यायचं, पक्ष कुठला, राष्ट्रीय मान्यता कुठल्या पक्षाला द्यायची, हे हाच निवडणूक आयोग ठरवतो. पण ह्या निवडणूक आयोगाने न ठरवता, न मान्यता देता, कुठल्याही प्रकारच्या नावाला चिन्हाला मंजुरी न देता एक पक्ष महाराष्ट्राच्या पठारावर नांदवतो आणि महाराष्ट्राच्या दख्खनच्या पठारावरचा, महाराष्ट्र राज्यातला तो आत्ताच्या घडीला सगळ्यात मोठा पक्ष आहे. तो पक्ष कोणता जाणून घेऊयात TheGlobalMarathi या युट्यूब चॅनेलमधून. मी सचिन खोपडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मराठी बोलणार, जग बदलणार. निवडणूक जवळ आली की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, विशेषतः ग्रामीण भागातल्या गावखेड्यातल्या राजकारणामध्ये सणासुदीसारखं वातावरण निर्माण होतं. गावोगावी कट केले जातात, गावोगावी पॅनल बांधले जातात, गावोगावी माणसं फोडली जातात, राजकारणाचे आडाखे बांधले जातात. राजकारणाचा विषय हा आखाड्यातल्या कुस्तीसारखा रंगला जातो आणि मग गावातल्या प्रस्थापित विस्थापितांच्या लढाया चालू होतात आणि त्यातून जन्म घेतो भैरवनाथ ग्रामविकास पॅनल. ह्याची कुठेही नोंद नाहीये, तरी सुद्धा महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव असं आहे की भैरवनाथाच्या नावाने त्या गावामध्ये एक तरी पॅनल असतोच. हा पॅनल का, किंवा भैरवनाथाचंच नाव त्या ग्रामविकासाच्या पॅनलला का? आता राजकारणाकडून 360 अंशामध्ये ही गोष्ट जाते महाराष्ट्रातल्या गावगाडातल्या दैवताकडे. महाराष्ट्रामध्ये एकही गाव असे नसेल की जिथं भैरवनाथ नाही. मुळातच भैरवनाथ हे क्षेत्रपाळ कोटीतील किंवा क्षेत्रपाळ श्रेणीतील देवता आणि हा भैरवनाथ हा उत्तरेतल्या काळ भैरवनाथापेक्षा किंवा उत्तरेतल्या भैरवनाथापेक्षा अगदीच वेगळा आहे. म्हणजे काशीखंडामध्ये असं वर्णन आहे भैरवनाथाच्या बाबतीमध्ये की ब्रह्माचं शिर कापलं शंकराच्या अपमानामुळं, त्याच्यामुळे ब्रह्महत्येचं पातक लागलं, म्हणून हा भैरवनाथ काशी या नगरीचा रखवालदार झाला. आता काशीमधला भैरवनाथ हा ब्रह्मचारी आहे. काशीमधला भैरवनाथाचं वाहन हे कुत्रा सांगितलं जातं, पण महाराष्ट्रामध्ये अगदीच वेगळा बदल केला जातो. म्हणजे आज सुद्धा महाराष्ट्रामधला भैरवनाथ हा घोड्यावर स्वार आहे.
ह्या भैरवनाथाचं असलेलं तळ कोकणातलं रवळनाथ हे रूप सुद्धा घोड्यावर स्वार आहे. अगदीच उत्तर कोकणात ह्या भैरवनाथाच्या सदृश्य आढळणारा बापदेव हा सुद्धा घोड्यावर सामील आहे. अगदी सांगायचं झालं तर भैरवनाथाचं महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध असलेलं ठिकाण सोनोरी, तिथल्या आरती मध्ये सुद्धा काळ्या घोड्यावरी माझा देव निघाला, सोनोरी गावात त्याने दैत्य मारला, म्हणजे तो सुद्धा घोड्यावर आहे. अगदीच सांगायचं झालं तर वीर येथील भैरवनाथ हा घोड्यावर असल्यामुळे वीर मधले नवरा नवरी हे घोड्यावर बसत नाही. म्हणजे भैरवनाथाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राचं समाजमन हे कायम सारंजामी भूमिकेत राहिलं आणि ह्या सारंजामी भूमिकेत राहिल्यामुळेच भैरवनाथ सारख्या देवतेला त्यांनी नाथसाहेब ही जिव्हाळ्याची हाक मारायला सुरुवात केली. नाथसाहेबाशिवाय गावगाडा नाही, नाथसाहेबाशिवाय महाराष्ट्रातली संस्कृती नाही, नाथसाहेबांशिवाय महाराष्ट्रातलं दैवशास्त्र पुढं सरकत नाही. महाराष्ट्राच्या परंपरेने, महाराष्ट्राच्या गावगाड्याने या नाथसाहेबांना पांढरीचं म्हणजे गावगाड्याचं बाप मानलं. जो उत्तरेमध्ये भैरवनाथ आपल्याला ब्रह्मचारी दिसतो तो भैरवनाथ नेमका महाराष्ट्राच्या मातीत आल्यावर जोगेश्वरी, जोगुबाई हिच्यासोबत संसार करताना दिसतो. भैरवनाथ आणि जोगेश्वरी यांच्या विवाहाचे विधी महाराष्ट्रात यात्रेसारखे साजरे केले जातात. महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने क्षेत्रफळांचं वैभव असलेला भाग, म्हणजे तुम्ही दख्खन केदार म्हणून ज्या ज्योतिबाला पुजता तो सुद्धा क्षेत्रपाळ आहे, तुम्ही खंडोबाला पुजता तो सुद्धा क्षेत्रपाळ आहे आणि हा क्षेत्रपाळ आमच्या इथे कुलदैवत आहे. आज सुद्धा भैरवनाथाला कौल लावल्याशिवाय महाराष्ट्राच्या गावागाड्यातल्या घटना घडत नाहीत. अगदीच काल परवापर्यंत महाराष्ट्रातले अनेक न्यायनिवाडे हे भैरवनाथाच्याच अंगणात होत होते. भैरवनाथाचा अंगारा लावल्याशिवाय आमच्या इथल्या लेकराचा ताप उतरत नाही. भैरवनाथाला गाराणं घातल्याशिवाय गावच्या जत्रा होत नाहीत, गावचे कार्यक्रम होत नाहीत. अर्थात तोच भैरवनाथ आमच्या इथे राजकारणासाठी सुद्धा गृहीत धरला जातो. पॅनल घडवले जातात, पॅनल विस्कडले जातात, पण आम्ही पॅनलशी एकनिष्ठ राहू, आम्ही पॅनल टू पॅनल मतदान करू, आम्ही पॅनल टू पॅनल प्रामाणिक राहू, अशा शब्दा सुद्धा भैरवनाथाचा अंगारा उचलून घेतल्या जातात. एकदा ह्या भैरवनाथाचा अंगारा गावच्या तमाशा मंडळाने खाल्ला कुठल्याही की सहसा गावची यात्रा चुकवायची नाही असा दंडक आहे. एवढा गावगाडा भैरवनाथाशी बांधला गेलेला आहे. भैरवनाथाच्या शपथा घालून इथं निवडणुका लढवल्या जातात, भैरवनाथाच्या शपथा घालून इथं मतदान होतात आणि भैरवनाथाच्या शपथा घालूनच इथं सरपंच होतो. भैरवनाथ हा महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि गावगाड्याच्या तत्वांमध्ये एवढा घट्टपणे चिटकून आहे.
त्याच भैरवनाथाच्या नावाने महाराष्ट्रामध्ये पॅनल असतं, निवडणुका लढवल्या जातात, जिथं कुठेही नोंद नसते, निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोगाची मान्यता घेतली जात नाही. पण आज ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा पॅनल आणि सगळ्यात मोठा राजकीय पक्ष ठरतो तो श्री भैरवनाथ ग्रामविकास पॅनल. या ग्रामविकास पॅनलला ओलांडून जाणं जो शब्दांनी बांधलेला असतो, भैरवनाथाच्या श्रद्धेने बांधलेला असतो, तो गावगाड्याला कदाचित कठीण होत असेल, पण यातून गावगाड्यातली ग्रामकेंद्रित लोकशाही बळकट होते. त्या लोकशाहीच्या नावाने सुद्धा चांग भलं आणि त्या भैरवनाथाच्या नावाने सुद्धा चांग भलं. पाहत राहा TheGlobalMarathi हा युट्यूब चॅनेल. मराठी बोलणार आणि जग बदलणार. धन्यवाद.